नाशिकमध्ये खळबळजनक घटना, घरात दीड वर्षाच्या लेकरासह एकाच कुटुंबातील चार जणांचे मृतदेह सापडले. नाशिक जिल्ह्याच्या देवळा तालुक्यातील फुले माळीवाडा येथे आज सकाळी उघडकीस आलेल्या एका धक्कादायक घटनेनं संपूर्ण परिसर हादरून गेलाय. एकाच कुटुंबातील चार जणांचे मृतदेह घरात आढळून आले असून मृतांमध्ये पती पत्नी आणि त्यांच्या दोन्ही अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. या घटनेमागील कारण अद्याप अस्पष्ट असून प्राथमिक पाहण्यात ही घटना आत्महत्येची असल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. मृतांमध्ये गोविंद बाळू शेवाळे वयवर्ष चाळीस, त्यांची पत्नी कोमल गोविंद शेवाळे वयवर्ष पस्तीस, मुलगी खुशी गोविंद शेवाळे आठ आणि दीड ते दोन वर्षांचा मुलगा श्याम गोविंद शेवाळे यांचा समावेश आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोविंद बाळू शेवाळे यांनी स्वतः दोरीने फाशी घेऊन आत्महत्या केली असल्याचं दिसून येत आहे. तर पत्नी, एक मुलगी, एक मुलगा यांचा मृतदेह झोपलेल्या अवस्थेत असल्याचे आढळून आले आहे. मात्र एकाच कुटुंबातील चार मृतदेह आढळल्याने नाशिकमध्ये खळबळ उडाली आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.